Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुरेश काळे. Vishwa twenty four news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कॅप्टन जोशी स्मारक विद्यालय येणेगुर येथे आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार बावीस वार गुरुवार रोजी तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बंजगोळे भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या स्मृतिदिनानिमित्त राष्ट्रीय गणित दिन साजरा करण्यात आले. भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन प्रशालेचे मुख्याध्यापक श्री महेश हरके सर व श्री परमहंस शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री देवराज बिराजदार सर, प्रमुख पाहुणे म्हणून संचालक आनंदराज बिराजदार सर, विवेकानंद हंगरगे सर, महेश खंडागळकर, प्रदीप शिंदे सर यांच्या हस्ते करण्यात आले. गणित दिनानिमित्त प्रशालेतील गणित विभाग प्रमुख महेश खंडाळकर, महेश हरके व महेश प्रदीप शिंदे सर यांचा विद्यार्थ्यांकडून सत्कार करण्यात आला. प्रशालेतील रांगोळी स्पर्धा व गणित शैक्षणिक साहित्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्राजक्ता सुतके, कुमारी ऐश्वर्या तेली, मेहरून शेख, सौंदर्या येडगे या विद्यार्थिनींनी गणितातील उखाणे घेऊन आपले मनोगत व्यक्त केले व तसेच गणित शैक्षणिक साहित्य नंदिनी कंटेकुरे, देवकन्या होळमजगे, प्रतीक्षा धामशेट्टी, स्नेहा सोन कटाळे या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक साहित्य प्रदर्शन केले. तसेच अष्टविनायक कोचिंग क्लासेसचे येणेगूरचे संस्थापक श्री विवेकानंद हंगरगे सर यांनी श्रीनिवास रामानुजन यांच्या जीवनाबद्दल मार्गदर्शन केले व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक अविनाश दुनगे सर यांनी केले व आभार श्री चंद्रकांत बिराजदार सर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी संचालक शंकर हुळमजगे व शिक्षक सौरभ उटगे, व्यंकट बिराजदार, चंद्रकांत बिराजदार, प्रवीण स्वामी, प्राचार्य सुरेश प्राध्यापक सुरेश जाधव, प्राध्यापक महादेव बिराजदार, गणेश जोजन, अप्पू मुदकण्णा, कोमल कीर्तने, प्रदीप शिंदे, कालिंदी भाले, सुप्रिया झिंगाडे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Vishwa twenty four news, हरपल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.